कशाची भाजी करते?
अगं बाळा, बटाट्याची भाजी करते आज. पिवळा बटाटा तुम्हाला आवडतो ना, त्याची फोडणीची तयारी अशी केली बघा ताईनं. हिरव्या मिरच्याचं झणझणीत आलं लसूण हे सगळं एकत्र करून कांदा वगैरे चिरून कोथिंबीर टाकून मस्त फोडणी दिली आणि ह्याच्यामध्ये हे केलं मस्त असं. काय नाही, असं हाताने कुस्करून टाकायचं हे असं असं म्हणजे छान लागतं हे खायला एकदम. कशाबरोबर तुम्ही पुरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकता. बटाटा लहान मुलाला तर एकदम असं पौष्टिक असा आहे. हात धुते थांबा. बघा असं कसा दिसतो छान असा मस्त पैकी असा बटाटा, पिवळा बटाटा. कढीपत्ता पण तुम्ही घालू शकता ह्याच्यात, पण मला का माझ्याकडे कढीपत्ता नाही आहे ना, म्हणून मी नाही घातला. तिखट वगैरे तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही करू शकता. ही भरपूर कोथिंबीर अशी घातली आहे म्हणून असा हिरवा कलर आला आहे त्याच्यात. खूप अशा चपातीवर तर इतकं छान लागतं ना. त्याच्यात तुम्ही पराठाही बनवू शकता असंच घेऊन. थंडगार झाले की लगेचच पुन्हा कसं आपण पुरण भरतो तसं भरून लाटायचं आपण. इतकं खूप छान लागतो ना की बस. ताईंचा झाला का चहा? आमची तर सकाळची सुरुवात झाली बघा अशी. इथं मी कणिक मळून ठेवलेला आहे चपात्यासाठी आणि इथं भाजी तयार झालेली आहे. आता हे झाल्यानंतर लगेचच मी चपात्या करायला घेणार आहे. थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया. भरपूर अशी हिरवी हिरवी गार कोथिंबीर टाकायची, की छान लागते ना. आणि चवीला पण एकदम. रशाची भाजी खाऊन कंटाळा वगैरे आला असेल, केला असेल तरी आपण नाही की ही भाजी बनवू शकतो.
शक्यतो मी ना जास्त भाज्या तव्यामध्येच बनवते, म्हणजे मी एकटी वगैरे असले डबा बनवून झालं केलं मुलांना ह्यांना. ही आपली मी कढईमध्ये बनवते. तव्यामध्ये तरी ती खरपूस लागते ना की पण लोखंडाचा तवा आहे, मी तुम्हाला दाखवायला बघा. थोडंसं आपण वाफवून घेऊया ह्याला. बघा कशी दिसते भाजी. पिहूची तर इतकी अशी ही भाजी एकदम फेवरेट आहे आणि दीक्षाला पण खूप आवडते, हर्षदला दादूलाही आवडते. ठसका सुटला एकदम. आता आपण काही इकडे गेलेला आहे कचरा सगळा. ही माझा अस्ताव्यस्त होतच. हा कचरा आपण इकडे भरूया, ह्याच्यात ओटा साफ करून घेऊया आणि चपातीची तयारी करूया. आबाळ भरलेलंच आहे आमच्यात, काल पाऊस झाला थोडासा. बघा ताईनं बटाट्याची भाजी मी अशी केलेली आहे. तुम्ही कसं करता ते कमेंटमध्ये मला सांगा. माझी साधी सिंपल रेसिपी आहे. आता करूया आपण चपातीची तयारी. भाजी तर झालेली आहे आपली. वाफून वगैरे असंच ठेवायचं झाकून, वाफेत आपल्या आपण हे होऊन जाते ती. आणि खूप म्हणजे खूप इतकी छान लागते ना भाजी. हिरव्या मिरच्याची आहे. ह्याच्या सुवासाने तर असं वाटतं की ठेचाच बनवला आहे. स्वयंपाक करताना तरी आपण किती आवडलं तरी राडा होतच आहे. ठेवते. आता तरी आपण चपात्याची तयारी करू. कुठलंही असं भांडं मी धुवूनच घेते, जर घासला असेल तरी. आता सकाळी कशी घाई गडबड, मुलांच्या जरी सुट्ट्या असल्या तरी स्वयंपाक डबा हा करावाच लागतो आम्हाला. तितकंच की जरा थोडासा बदल होतो सुट्ट्यांमध्ये स्वयंपाकांसाठी.
ही अशी घाई करावी लागते. तरी आज पिऊ उठून शांत आहे. आज सकाळी तिला असतं ड्रामे. सकाळी कसं सकाळची ही वेळ घाई गडबडीची असते कामाची. मी ओट्यावरच लागते, ती पाटा असं सरकतो ना सतत, त्याच्यामुळे हे लाटायला असं बरं पडतं. एकदम असं खूप असं मळून घेतलं, जरा तेल लावून थोडंसं हे केलं ना, असं खूप छान अशा मऊसूद होतात चपात्या. माझ्या तर बघा चपात्या म्हणजे तुमच्यासारख्या, म्हणजे तुम्ही कशा करता ते मला सांगा, माझ्या तुमच्यासारख्या होतात का? मी दोन वेळा तेल लावून नाही का हे करते, पदर करते त्याचा. चपाती ही पौष्टिक पण आहे खाण्यासाठी. आमच्याकडे त्या हे सकाळी चपाती आणि भाजी आणि संध्याकाळी भाकरी रस्सा भाजी असं म्हणजे दोन्ही असं मेनूच आहे ठरवलेला. आणि हे कसं मी असं दोन वेळा तेल लावते ना ह्याच्यावरती, दोन वेळा तेल लावून थोडंसं पीठ भुरभुरायचं. म्हणजे चपाती अशी कशी लेअर वगैरे येतात छान आणि पडदे पण खूप छान येतात. म्हणजे माझी तर पद्धत अशी आहे करण्यासाठी, म्हणजे चपातीची क तुमची कशी आहे ते सांगा. प्रत्येकाकडं असतं तसं वेगळं काही ना काही चपाती करण्याचं.
बघा, पिहू आलेली आहे. आता तिला चपाती भाजी देते. आता गरम गरम बटाट्याची भाजी देते. चला मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, Poornima होमला फॉलो करा. धन्यवाद.